विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना लोकसभेत भाजपाचे खासदार अनुराग ठाकूर यांनी जात विचारून अपमान केला. त्यांच्या निषेधार्थ लातूर येथे काँग्रेस भवन समोर राज्याचे माजी मंत्री अमित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली केंद्र शासनाच्या विरोधात घोषणा देत भाजपाचा निषेध करण्यात आला. संगप्पा स्वामी, star Maharashtra news, Latur.
अपमान करणाऱ्या सरकारचा, राहुल गांधी यांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, केंद्र सरकारचा, केंद्र सरकारचा, भाजपा सरकारचा, भाजपा सरकारचा, राहुल गांधी यांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, अपमान करणाऱ्या सरकारचा, राहुल गांधी यांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, केंद्र सरकारचा, केंद्र सरकारचा, भाजपा सरकारचा, भाजपा सरकारचा, राहुल गांधी यांचा अपमान करणाऱ्या सरकारचा.